शेती.
शेती. काय वाटतं, तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
तालुकाचा आमदार दिलीप बोरसेच झाला पाहिजे. कार्यकर्ता नेता येतो, धाडशीचा कार्यक्रम करतो, सर्व कामं धंदा.
हां
आमच्याकडे पांद्या बिंद्या गावात योजना दिल्या भरपूर, पाण्याची टाकी दिली आणि शिवारचे रोड दिले.
हां हां बरोबर.
दोन आम्हाला गिरणीवाली संघटनांना त्यांनी 2 लाखाचं विमाचं हे करून दिलं, भरपूर कामं दिली ते
बरं, दीपिका तुमच्या मतदारसंघाचे आमदार होते, त्यांच्या काळात पण भरपूर विकास कामं झाली असतील.
त्यांनी. मी सरपंच असताना त्यांच्याकडे आम्ही निधी मागायला गेलो होतो, ते जाती याच्यावर गेले, त्यांनी आम्हाला एक बी कोणती योजना दिली नाही, कोणतीच नाही, मुतारीसुद्धा दिली नाही, मुतारी.
बरोबर. तुम्ही सरपंच काय गावचे?
हो, होतो.
विद्यमान का माजी सरपंच?
माझी हो
माजी सरपंच. बरं, मग तुम्ही सरपंच होता, तुम्हाला विकास कामं कशी आणायची का हे पण माहिती होती, पण ते माजी आमदार असताना, दीपिका असताना मग तुम्ही तुमच्या कामांची, गावाच्या विकास कामांची मागणी केली होती का?
हो, भरपूर केली, भरपूर. ती फक्त आम्ही द्यायचं कागद घ्यायचा, नंतर फाडून फेकून द्यायची ती.
हे कोण द्यायचे काम?
हो.
मग आता बोरसे साहेबांची वर्तणूक.